न्यूज जनसामान्यांचा सा आवाज उपवासाच्या वरवीच्या भाजणी पिठाच्या भाकरी खाल्ल्यानं पस्तीस रुग्णांना विषबाधा वडूस वडूज परिसरासह मानखटाव तालुक्यात खळबळ सध्या नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे बऱ्यापैकी महिला भगिनी नऊ दिवसाचा उपवास करत असतात मात्र या काळात उपवास धरलेल्या वडूजसह परिसरातील सुमारे पस्तीसहून अधिक रुग्णांना उपवासाच्या रेडीमेड भाजणी बरवी पिठाच्या भाकरी खाल्ल्यानं विषबाधा झाली आहे यापैकी अनेक रुग्णांवर वडूज येथील डॉक्टर बी जे काटकर हॉस्पिटल तसेच वडूज ग्रामीण रुग्णालय जिल्हा परिषद प्राथमिक आरोग्य के केंद्र व अन्य काही खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत बुधवारी दुपारपासून हा प्रकार उघडकीस आलाय रेडीमेड भाजणी पिठाची भाकरी खाल्ल्यानंतर सायंकाळपासून यातील बहुतांश रुग्णांना चक्कर येणे मळमळ होणे हातपाय थरथर कापणे तर काही रुग्णांना उलट्या जुलाबाचा त्रास होऊ लागलाय अशा प्रकारची लक्षणे असणाऱ्या रुग्णांना वडूज ग्रामीण रुग्णालय व डॉक्टर विजय काटकर यांच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे नवरात्रोत्सव उपवासासाठी खाल्ल्या जाणाऱ्या वरई पिठाच्या भाकरीमुळं खटाव तालुक्यातील वडूज परिसरात सुमारे पस्तीस जणांना विषबाधा झाली आहे तर मान तालुक्यातील गोंदवले नरवणे शिरवली वाघमोडेवाडी किरकसाल आदी गावांमध्येही काही जणांना हा त्रास झाल्याची माहिती आहे वरईची आता या पिठाची भाकरी खाल्ल्यानंतर सायंकाळपासून यातील बहुतांशी रुग्णांना चक्कर येणं मळमळ होणं हातपाय थरथर कापणे तर काही रुग्णांना उलट्या जुलाबाचा त्रास होऊ लागलाय अशा प्रकारची लक्षणे असणाऱ्या रुग्णांमध्ये मांडवे येथील मारुती फडतरे सागर फडतरे मीना राऊत सीमा यादव अर्चना खाडे लक्ष्मण खाडे मीना खाडे शोभा खाडे मनिषा जाधव सुनीता पाटील अलका फडतरे सुभद्रा खरात तर सुभद्रा गुरव किरकसाल शांता पवार उंबरडे केदार तोडकर संजीवनी तोडकर अश्विनी तोडकर तिघेही राहणार वडूच गंगाबाई निंबाळकर शोभा घारगे पळशी लता खाडे रंजना खाडे तळवरे जयश्री शेटे कोकराळे अंजना जाधव ऋतुजा जाधव घुरसाळे संगीता गुरव बनपुरी माया फडतरे मातेश्वर सुवर्णा पवार उंबरडे जयश्री लोहार वडूज वैशाली दलांडे बोंबाळे अक्काताई मदने रेखा हिरवे गुरसाळे यांचा समावेश आहे यापैकी वीस रुग्णांवर डॉक्टर काटकर यांच्या हॉस्पिटलमध्ये दहा रुग्णांवर वडूज ग्रामीण रुग्णालयात सात रुग्णांवर डॉक्टर मोरे यांच्या सदिच्छा क्लिनिकमध्ये तर डॉक्टर शुभांगी काटकर यांच्या दवाखान्यात एका रुग्णावर उपचार सुरू आहेत याबाबत तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर युनू शेख ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षक डॉक्टर लीला मधने यांनी अधिकृत दुजोरा दिलाय तसेच ते दोघे परिस्थितीवर नियंत्रण ठेवून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहेत यापैकी अनेक रुग्णांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा असून काहींना डिस्चार्ज मिळाला असल्याचं वैद्यकीय सूत्रांनी सांगितलंय अद्याप कोणत्याही रुग्णानं पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार दिलेली नाही तरीही खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे व त्यांच्या सहकार्यांनी हॉस्पिटलमध्ये समक्ष जाऊन रुग्णांची विचारपूस केली आहे रुग्णांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या दुकानातून भाजणी पीठ खरेदी करण्यात आले त्या वैभव ट्रेडर्स अरिहंत ट्रेडर्स साई बाजार या तीन मालकांना समजपत्र काढण्याबरोबरच अन्न व भेसळ विभागाशी पत्रव्यवहार करण्यात आले त्याचबरोबर डॉक्टर काटकर हॉस्पिटलकडून एमएलसी प्राप्त होताच दोषी दुकानदारांविरोधात गुन्हा गुन्हा नोंद करणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे आकाश यादव सह डॉक्टर विनोद खाडे लोकराष्ट्र त्रास काय झाला तुम्हाला ते काही त्यांनी मेला पासन थंड तापन चार लिफ्टी अंग घातले तरी थंड राहील काय खाल्लं होतं गोरवीची बाकरी

खाल्ल्यानंतर किती मी डॉक्टर वैद्यकीय ग्रामीण रुग्णालय वरून आता सध्या नवरात्रीचा कार्यक्रम चालू आहे आणि या कार्यक्रमामध्ये कालपासून आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उलटीचे काल दोन रंजना खाडे आणि लता खाडे राहणार तडवळे या दोन महिला संध्याकाळी पाच वाजता आल्या त्यांना उलट्या होत होत्या आणि हिस्ट्री विचारली असता त्यांनी वरवीपासून बनवलेल्या पिठाची भाकरी खाल्ली असे त्यांच्या सांगण्यातून आले सध्या पेशंट स्टेबल आहेत आणि डिस्चार्ज केले आज सकाळपासून आपल्याकडं कमल आशा आणि व विष्णू लोहार असे तीन लोक आले उलटीच आहे आणि ती त्या तिघांची पण हिस्ट्री अशीच आहे की त्यांनी उपवासाची वरवीच्या तांदळाची भाकरी बनवून खाल्लेली आहे तर माझं असं म्हणजे आणि हे सगळे आपले प्रायव्हेट हॉस्पिटलचे बी जे काटकर सर यांच्याकडे पण सतरा रुग्ण ॲडमिट आहेत मी सकाळी जाऊन त्या हॉस्पिटलला भेट दिली आहे सर्व पेशंट स्टेबल आहेत पेशंटमध्ये सर्व महिलाच आहेत तर माझी सर्व महिला वर्गांना व आपल्या तालुक्यातील सर्व जनतेला एवढीच विनंती आहे की सध्या उपवासाच्या व उपवासाचे दिवस आहेत तर त्यांनी भरवीपासून बनवलेले म्हणजे दळलेले जे आयतेपीठ भेटते त्यापासून बनवलेले भाकरी लोकराष्ट्र न्यूज एक विचार समाज विकासाचा वेगवान आढावा ताजा घडामोडींचा बातम्यांबरोबरच शेती उद्योग शिक्षण साहित्य कला मनोरंजन आणि बरच काही जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणार तुमचं आमचं आपलंस वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका